काय करते आई?
कमून आली लई उन्हाचे भेटायला?
आले सहज तुला भेटायला.
राम राम दाजी.
बसा बसा बसा.
दादा कुठे गेला?
काय नाही.
तिकडं रानात गेलाय.
बरं, मला एक बोलायचं होतं तुला.
का ग?
लय दिवसांनी आलात. पाणी काय?
नको पाणी राहू दे आता. तो मला थोडी पैशाची गरज होती.
थोडे तरी किती?
तरी 3-4 लाख.
तीन थोडे आणि 3-4 लाख.
मग लय मागितले काय मी?
थोडे आहेत वय मग ते.
मग
3-4 लाख थोडे आहेत का? तुला एवढे पैसे कुठून आणायचे आम्ही?
कुठून आणायचे म्हणजे?
हा, शेतीत काय एवढे पिकत आहेत का वर्षात 2-4 लाख पिकानात?
त्यातला खर्चच लाख रुपये होतोय.
ते मला नको सांगू, मला पाहिजे 3 लाख रुपये तरी दे, यांना बिझनेस करायचा आहे.
आणि तुम्ही काय करता?
आता ते शेतीत काहीच येत नाही, तुला पण माहिती ना.
मग आम्हाला कुठून यायचे?
तुला तर तू कळतंय, पण मग आम्हाला तरी कुठून येणार आहेत का?
आहे ना आता मग शेती आहे, पण ते जमिनीचे पैसे पण आले ना.
तुला कळलं काय? त्यामुळेच आले हो दिसती.
कळलं काय म्हणजे आता त्यांना गॅरेज टाकायचंय, दे मला 3 लाख रुपये.
हा, आणि तुला दिल्या ह्यांना काय राहायचं?
आता यांना कुठून द्यायचे म्हणजे आहे तर
तुला एवढं 2-4 लाख दिल्या ह्यांना काय राहायचं?
मग आले असेल ना.
कामं करावं शेतीत, पिकवावात, आणि निघाली इकडं कोण पैशाला.
आता नाही करत का मी काम? मला सांग, मी काय हिस्सा घेतला का जमिनीत?
मग हिस्सा मागाय आली होय तू.
मग आता हिस्साच माग आहे तू सरळ सरळ.
मग 3 लाख रुपये हिस्सा झाला का?
हा, हिस्स्यासाठीच आली नाही. मग यांना काय द्यायचं तुला हिस्सा दिल्यावर?
मग तू जसे
काय द्यायचं म्हणजे?
आणि तुला हिस्सा दिला मग हिस्साप्रमाणे मला देते ना तुझ्या मागं म्हणते जा आमच्याकडलं संपला जाते लेकीकडंच मग.
आम्हाला मागायला तसं आम्हाला जावं लागेल.
ते मला नको सांगू.
आणि पैसे द्यायचे तुला आणि मग मला नको सांगू.
हे बघ आई, आता पण तुझ्याकडे काहीच मागितलं नाही मी. बिझनेस करायचा आहे म्हणून मला 3 लाख रुपये दे.
अगं तुला सगळं दिलंय, लग्नात भांडे दिल्यात, फर्निचर दिलंय, हां सगळं दिलंय.
तू कसली आवाज ठेवली तेव्हा लग्नात करायची.
अरे पण मग ते फर्निचरला काय करू मी? ते विकून पैसे घेऊ का आता?
मग आता तुला काय कसं राहिली? मग आता तुला काम करायचं आणि तो काय टाकायची ते टाकायचं, गॅरेज टाका नाही तर काही करा तिकडं.
मग आता काम करतोच आहे, नाही पुरत, काय करणार मग?
मग आम्हाला कशाची येते तवा? आम्ही काम करून तुला द्यायचे का?
तुझे दोन दोन लेकरं आहे ना,
त्यांना खायला नाही लागत का?
मग खायला नाही लागत मग? सगळं तुला मुलांना द्यायचंय, मला काहीच द्यायचं नाही. बोल की तसं.
तुला दिलंय दिलंय एकदाच,
लय दिलंय ते भांडे कुंडे नको काढू तू.
मग काय पाहिजे ना अजून?
म्हटलं ना तुला 3 लाख रुपये पाहिजे मला.
काही पडलं की ते इकडं तिकडं हात पाय येतोय काम करून खायला. तुम्ही चांगलं गुरं आहे तुम्हाला, चांगलं रानात पिकवा, पैसे सासवा आणि मग टाका वर्षे वर्षे 2 वर्षांनी.
2 वर्षांनी. आणि नाही झालं मग?
मग पैसे सासून तसंच असतं.
अगं आई सासतच नाही ना पैसे.
मग तुमची लई जाय चालली, मग सासत नाही तर.
काय ऐश करते मी?
हजा मजा करायची बंद करायची मग थोडी.
कसल्या हजा माझ्या?
असं फिरायचं ही बंद करायचं, मग सासत आहे थोडे थोडे. एक खट्ट्यात थोडी सासणार तेव्हा.
तुमच्या दोघांना द्यायचं नाही म्हणून एवढे कारणे सांगताय मला.
एवढे कोट्याने पैसे आले असेल ना तुम्हाला, त्याच्यातून मला 3 लाख रुपये द्या.
पण ह्यांना लागत आहेत ना.
काय करायचे याला एवढे पैसे?
काय करायचं म्हणजे काहीच नाही करायला.
हे बघा जावाय, तुम्हाला पटतंय का तुमच्या मनाने कामं करायची? हां,
काय म्हणतो चालूच आहेत की आता.
मग कुठून आणायचे आम्ही पैसे तुम्हाला द्यायला सारखे सारखे?
उद्या तुमचीच बहीण आली आणि तुमच्याकडे हिस्सा मागायला लागले हो.
सारखं
मग ती जमन का तुम्हाला?
आता आमच्याकडे असतं पैसे तर आम्ही दिलं असतं, पण आम्हाला वर्षातून वर्षाची गरज आहे म्हणून मागतोय तर.
तुम्ही जावा या ना तुमचा पाहुणचार होईल, पण पैसे काय
पण आता पैसे लागला आम्ही तर दुसरं कुणाला मागायचं?
तुमची जर बहीण तुमच्या घरी आली हिस्सा मागा, तुम्ही देता का?
आमच्याकडे असतं ना आम्ही दिलं असतं.
हाय ना तुमच्या घरी शेती, बघा ना मग द्या ना.
पण शेतीतलं मागत नाही आम्ही, पण कुठे शेती मागायला आलोत का?
मग 3 लाख रुपये मागितले, हिस्सा मागितला का मी लगेच?
हिस्साच झालाय त्यो.
3 लाख रुपये.
मग
हिस्सा नाही झाला, तुमच्याकडे आहे तर पैसे म्हणून मागतात 3 लाख रुपये.
आणि नसते तर कशाला मागितले असते मग आम्ही?
नाही तर पैसे सरळ सरळ सांग.
का जावाय, तुमचा पद्धतशीर आल्या पाहुणचार होईल. तुम्ही का सारखे पैसे मागितले तुमचे कायमचे सासरवाडीचे दार बंद होतील.
पूजा आपल्याला काय पैसे देत नाहीत वाटतं हे. अरे पैसे मागितले तरी म्हणतात हिस्सा मागत येतं, असं कुठं असतो तेव्हा? गरज आहे म्हणून आपण पैसे मागतोत ना.
खरंच आहे, मला गरज आहे. एवढ्या वेळेस मदत कर, नाही मी नाही मागणार मग परत.
पण मला बी आहे ना माग,
तुला कसं कळत नाही? दोन भाऊ आहेत अजून, एकाच लग्न राहिलं एकाच झालंय का?
मला बी आहे ना सांगणार आहे.
त्याला काहीच नाही का?
जर तुमच्या पद्धतीने आता कमवा सासवा, काही टाकायची ती टाका.
तुमच्या हिमतीवर.
जा ऋषी यांना रानात घेऊन.
चला ह्यांना चहा पाणी कर आणि जेवणाचं बघ.
हा मग करते करते तवर जेवणाची तयारी.
चल.